नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. R R B N T P C मागील वर्षांची सिरीज आपण चालू केलेली आहे आणि आज आपण बघणार भाग सोळा मध्ये टॉप थर्टी प्रश्न आणि हे सगळे प्रश्न तुम्हाला तोंडपाठच करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याची उत्तरं देता आली पाहिजेत. चला तर मग आता आपण उशीर न करता प्रश्नांना सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, मल्याळम ही कोणत्या राज्याची राज्यभाषा आहे? त्याचं उत्तर आहे केरळ राज्याची. प्रश्न दुसरा, नोबेल पुरस्कार किती क्षेत्रात दिले जाते? तर याचं उत्तर आहे सहा क्षेत्रामध्ये. प्रश्न तिसरा आहे, रॉबर्ट्स कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न चौथा आहे, भारत भारती चे लेखक कोण आहेत? त्याचं उत्तर आहे मैथिली शरण गुप्ता. प्रश्न पाचवा आहे, अ पॅसेज टू इंडिया चे लेखक कोण आहेत? त्याचे लेखक आहेत ई एम फॉस्टर. प्रश्न सहावा, ग्रँड ट्रंक रोड कोणी बांधला होता? तर तो बांधला आहे शेरशाह सुरीने म्हणजे फरीद खान. प्रश्न सातवा आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? त्याचं उत्तर आहे हिराकूड धरण. प्रश्न आठवा आहे, जमिनीची धूप होण्याचे कारण काय आहे? त्याचं उत्तर आहे जंगल तोड केल्यामुळे जमिनीची धूप होते. प्रश्न नववा, फतेहपूर सिक्री पंधराशे एकाहत्तर मध्ये कोणी बांधले? त्याचं उत्तर आहे अकबर याने. प्रश्न दहावा, न्यूट्रॉन बॉम्बचा शोध कोणी लावला होता? त्याचं उत्तर आहे सॅम्युअल कोहेन यांनी न्यूट्रॉन बॉम्बचा शोध लावला. प्रश्न अकरावा आहे, मॅचस्टिक्स कोट करण्यासाठी वापरला जाणारा पदार्थ कोणता आहे? उत्तर आहे लाल फॉस्फरस. प्रश्न बारावा, गांधीजींचा जन्म कोणत्या सालीमध्ये झाला? त्याचं उत्तर आहे अठराशे एकोणसत्तर मध्ये. प्रश्न तेरावा, हिरव्या भाज्यांमध्ये काय मुबलक प्रमाणात आढळते? त्याचं उत्तर आहे लोह. प्रश्न चौदावा, अभ्रक उत्पादनात आघाडीवर असलेले राज्य कोणते आहे? तर ते राज्य आहे आंध्र प्रदेश. प्रश्न पंधरावा, ध्वनीशी संबंधित असलेल्या अभ्यासाला काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे ध्वनिशास्त्र. प्रश्न सोळावा, कोणत्या रक्तगटाला युनिव्हर्सल डोनर ब्लड ग्रुप म्हणतात? त्याचं उत्तर आहे रक्तगट ओ.
प्रश्न सतरावा, कोणता पर्वत हा भारत आणि जगातील सर्वात जुना दुमडलेला पर्वत होता जो सध्याचा अवशेष पर्वताचे उदाहरण आहे? त्याचं उत्तर आहे अरवली पर्वत. प्रश्न अठरावा, दिवसा झाडे काय घेतात आणि काय सोडतात? तर दिवसा झाडे कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडतात. प्रश्न एकोणीसावा आहे, बदलत्या कृषी व्यवस्थेचे विशिष्ट वैशिष्ट्य कोणते आहे? त्याचं उत्तर आहे मोनोकल्चर. प्रश्न विसावा आहे, पिचर प्लांट कोण खातात? तर याचं उत्तर आहे कीटक. प्रश्न एकविसावा, गॉड ऑफ स्मॉल थिंग च्या लेखिका कोण आहेत? याचं उत्तर आहे अरुंधती रॉय. प्रश्न बावीसावा, अयोध्या कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? त्याचं उत्तर आहे सरयू नदीच्या. प्रश्न तेविसावा, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? त्याचं उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न चोवीसावा, विल्यम वर्ड्सवर्थ काय म्हणाला होता? त्याचं उत्तर आहे मूल हे माणसाचे वडील आहेत. प्रश्न पंचवीसावा, थर्ड अंपायर नियमाचा पहिला बळी कोणता फलंदाज ठरला? त्याचं उत्तर आहे सचिन तेंडुलकर. प्रश्न सव्वीसावा, आर्यांनी कशाची पूजा केली? तर उत्तर आहे अग्नीची. प्रश्न सत्ताविसावा, गौतम बुद्धांनी सारनाथ येथे कोणत्या भाषेत पहिले प्रवचन दिले? त्याचं उत्तर आहे पाली भाषेमध्ये. प्रश्न अठ्ठावीसावा, चंद्रगुप्त मौर्य यांचे राजकीय गुरु कोण होते? तर त्यांचे राजकीय गुरु होते चाणक्य. प्रश्न एकोणतीसावा आहे, डेंग्यू ताप हा कशामुळे होतो? त्याचं उत्तर आहे विषाणूंमुळे. प्रश्न तिसावा, इन्कम टॅक्स कोण लावतो? त्याचं उत्तर आहे केंद्र सरकार हा इन्कम टॅक्स लावतात. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगत जा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला जे सिरीज चालू केले आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.